अशोक चव्हाण साहेब इकडे बोलून गेले की गुलाबराव पाटील म्हणले मुखेडच्या सभेत असे बोलले की इथं पाणी दूषित पाचतात त्यांनी मला एकही योजना पूर्ण केली का हे सांगावं हो। पन्नास हजार पैकी तीस हजार योजना पूर्ण झाल्यानंतर ते कधी तपासू शकतात ते माझी मुख्यमंत्री आहे खासदार पाहू शकला नाही ही चूक गुलाबराव पाटलाची नाही गुलाबराव पाटलाच्या मतदारसंघात या फिल्टर का पाणी पिलात आहे गुलाबराव पाटील फिल्टर का पाणी माझ्यावर टिकट करू बहिणीला मुसलमान आहेत त्याला देऊ नका एसटी मध्ये अर्ध तिकीट देऊ नका असं केलं आर्थिक What? É. É.